म्हणून ते पण खुर्चीवर येऊन बसले. आणि हळूहळू हळूहळू त्या पैंजणाचा नाद, छम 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 असा आवाज आणि मोहिनी माता त्या ठिकाणी त्या सभागृहामध्ये प्रवेश करतायत. चालत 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 मोहिनी माता सभागृहामध्ये आलेल्या आहेत. मोहिनी मातेला येताना पाहिलं, सर्व देवतांना आनंद झालेला आहे. मोहिनी माता थांबल्या, सर्वांकडे पाहिलं, निरीक्षण केलं. एक नंबरला भगवान भोलेनाथ, दोन नंबरला ब्रह्मदेव, तीन नंबरला नारद महाराज, चार नंबरला भगवान विष्णू परमात्मा बसलेले आहेत. मोहिनी माता अगोदर विष्णू भगवंताकडे आलेल्या आहेत. जवळ येऊन थांबल्या, विचार करतायत मी काय करू, यांच्या गळ्यामध्ये वरमाला टाकू नको. परत मोहिनी माता चालत चालत पलीकडे गेल्या, भगवान भोलेनाथाच्या जवळ जाऊन थांबल्या. आता भगवान भोलेनाथाकडे पाहतात आणि विचार करतात, याच्यासोबत करू का? पण मोहिनी माता विचार करू लागल्या, याच्यासोबत जर लग्न केलं, याच्या माईचा पत्ता नाही, याच्या बापाचा पत्ता नाही, याच्या कुळाचा पत्ता नाही, याच्या पाहुण्या रावण्याचा पत्ता नाही, याला राहायला घर नाही, याला घालायला कपडे नाहीत, लावायला फेरन लावली नाही, पावडर नाही, हा काय लावतो? भस्म लावतो, भस्म. याच्यासोबत जर लग्न केलं तर असंच मरावं लागेल, हा नको. थोडा अलीकडे आल्या. आता ब्रह्मदेवाला अंतकरणातून खुशी होते महाराज, आता मोहिनी माझ्यासमोर येऊन थांबली म्हणजे मला वरमाला घालणार. पण मोहिनी मातेनं विचार केला, हे रिटायर झाले, याचं वय पार 70च्या पुढे गेलं, याच्यासोबत लग्न करून काय फायदा नाही, हे पण नाही. अलीकडे आल्या. आता नारद महाराजाला एवढा आनंद झाला होता. नारद महाराज विचार करू लागले, सुरुवातीचे दोन कटले म्हणजे आता माझाच नंबर आहे, आता मलाच वरमाला घालणार आहेत, आता माझ्यासोबतच लग्न होणार आहे. नारद महाराज अशी मान खाली वाकून बसले. वाका वाका थोडं वाका, मान थोडी खाली, हा हा वाकावं लागतं भाऊ माळ घालताना. नारद महाराजांना एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला की आता विश्वमोहिनी माझ्या गळ्यामध्ये माळ टाकणार. पण विश्वमोहिनी थोडा हळूच अलीकडे आल्या आणि क्षणाचाही विलंब केला नाही आणि भगवान भोलेनाथाच्या गळ्यामध्ये वरमाला टाकून, भगवान विष्णूच्या गळ्यामध्ये वरमाला टाकून दिली. आणि ज्यावेळेस हे दृश्य नारदानं पाहिलं, एवढा राग आला महाराज, लाल बुंद चेहरा झाला नारदाचा, क्रोधायमान झालेला आहे नारद.
मोहिनी माता, अजून एक खुर्ची आहे का? हा, आहे आहे आहे, राहू दे, राहू दे, राहू दे.